हॅलो फ्रेंड्स, तुम्ही बघू शकताय आम्ही चाललो आहोत देवदर्शनाला. आमचं कुलदैवत आहे kharsundi. आम्ही निघालो आहोत तिकडे, पूर्ण आमची फॅमिली, मी, माझ्या मुलगी, माझे सासू सासरे.
बाबा हाय करा, हाय.
बघू शकताय तुम्ही, गाडीमध्ये बसलो आहोत आम्ही.
हाय करा. सई झोपल्या.
बारकी मुलगी माझी झोपत आहे, तिला खूप झोप आली होती.
हा, इकडं बघा स्वरा.
हे माझे मिस्टर, हे माझे सासू सासरे, माझी छोटी मुलगी सई.
कारण
गाडीमध्ये मस्त मज्जा मस्ती करत आम्ही जात आहोत. माझी मोठी मुलगी पण आहे इकडे, स्वरा.
करा हाय करा, हाय हाय करा, हाय.
हे बंद केलं ना
मस्त फुल एन्जॉय करत आम्ही प्रवास सुरू केलेला आहे.
ह्याला पण तुम्ही ऑपरेट करू शकता. एक्सलेटर
बाय कर, बाय
खूप वारं
ह्याला काय सिस्टीम नाही,
बाय बाय.
होतं तिकडे, हवा खूप होती.
सिस्टीम इथंच आहे मध्ये.
लोकेशन बघा किती छान दिसतंय. सगळीकडे पावसाळी वातावरण असल्यामुळे हिरवळ दिसते. मस्त अशी हिरवीगार झाडं, निसर्गरम्य असं वातावरण खरं तर होतं. खरं तर ॲक्च्युली आम्ही काल जाऊन आलेलो आहोत. मी आज व्हिडिओ टाकलेला आहे, पोस्ट केलेला आहे. खरं तर बघू शकताय लोकेशन खूप छान. हे बघा माझ्या पाठीमागे लोकेशन एकदम छान, मस्त हवा भरपूर होती तिकडे. हायवेवरून मी चालत येत आहे मागचं लोकेशन दाखवत. मस्त हिरवळ झाडी, छान असं वातावरण. हे बघा आम्ही खरसुंडीला पोचलेलो आहोत. तिथे आत मी मंदिरातला गाभाऱ्यातलाही फोटो. हे बघा सिद्धनाथ, shree siddhanath आमचं कुलदैवत. तिथलाही मी आतमध्ये जाऊन व्हिडिओ केला, आत मंदिरातला, गाभाऱ्यातला. मस्त प्रसन्न असं वातावरण होतं, पाहू शकताय तुम्ही. खूप छान, अजिबात गर्दी नव्हती. आम्ही शनिवारी काल गेल्यामुळे आम्हाला अजिबात अशी गर्दी भेटली नाही. मस्त असं छान खरं तर देवाचं दर्शन झालं आम्हाला. मे एप्रिल मेमध्ये यात्रा असते kharsundi सिद्धनाथांची, पण त्यावेळेस खूप गर्दी असते, त्यामुळं आम्ही असं अधेमध्येच वर्षातून एकदा दोनदा जाऊन येतो. दर्शन तर खूप छान भेटलेलं आहे आम्हाला, गर्दी अजिबात नव्हती. हे बघू शकताय तुम्ही, श्री सिद्धनाथांचं दर्शन घेऊ शकताय. पूर्ण मंदिराच्या बाहेरील मी व्हिडिओ रेकॉर्ड केलेला आहे, थोडंसं तुम्हाला दिसावं यासाठी. तुम्ही जाऊन आला असालच खरसुंडीला, सगळेजण जातातच देवदर्शनाला. हे पाहू शकताय, छोट्या छोट्या देवी देवतांच्याही बाजूला मूर्त्या आहेत तिकडे. राधाकृष्ण. हे इकडं आहे शनी महाराज, शनी महाराजांच्या इथं मूर्त्या, त्यांचे अवतार सगळं काही इथं दाखवलेलं आहे. तिथला मी फोटोशूट केलेला आहे, व्हिडिओ शूट केला आहे.
मला जसं जमेल तसे थोडे थोडे मी फोटोशूट, व्हिडिओशूट करतच आलेली आहे. बघू शकताय तुम्ही, छान मस्त मंदिर, शिखर मस्त होतं तिकडे. तिकडून आल्यानंतर आम्ही येताना घाटावर म्हसोबा मंदिर लागतं, तिकडेही जाऊन देवाचं दर्शन घेऊन आता परत निघालेलो आहोत. लोकेशन पाहू शकताय तुम्ही, खूप छान असं वातावरण होतं तिकडे. हे पहा, मस्त असं पवनचक्क्या चालू होत्या, त्यामुळे लोकेशन गावाकडचं खूप छान वाटतं ना तिकडे खरंच. ते बघा झाडी, डोंगर, पाणी साठलेली तलाव, छान वातावरण होतं. त्यामुळं प्रत्येक लोकेशनचं मी फोटो व्हिडिओ बनवतच आलेली होते. हे पहा, फोटोसुद्धा खूप छान छान येत होते अशा लोकेशनमध्ये. देवदर्शनही झालं आणि वन डे ट्रिपही झाली. असं आमचा कालचा प्रवास हा एन्जॉय करत आम्ही आलो आहोत. हे माझे मिस्टर. आता आम्ही पोचलो आहोत कोकटनूर येथे. पाहू शकताय तुम्ही हे कोकटनूरचं मंदिर. हे पहा कोकटनूरचं मंदिर, आजूबाजूचा नजारा बघा. तिथं छोटी छोटी दुकानं आहेत. थोडंसं आजूबाजूचं मी व्हिडिओमध्ये घेतलेलं आहेत. मंदिरं, दुकानं आहेत. गर्दी अजिबात नव्हती कोकटनूरमध्ये सुद्धा. तिथंही जाऊन आम्ही फोटोशूट केलेले आहेत, दिसतच असेल तुम्हाला. कोकटनूरमध्ये यल्लमा देवीचं सुद्धा मी गाभाऱ्यातलं हा बघा, हा हे बघा व्हिडिओ बनवलेला आहे. देवीचं दर्शन होतंय तुम्हाला. छान छान फोटो तिथेही मंदिराचे काढलेत आम्ही. स्वरा हाय कर, हाय सई बाबा हाय करा, हाय बाबा, काका हाय करा हो तुम्ही पण. कोकटनूरचं दर्शन झाल्यावर मरगुबाईचं मंदिर एक लागतं. तिथून निघाल्यावर त्या मरगुबाईच्या मंदिरात आम्ही आता गेलो आहोत. बघा छोटंसंच मंदिर आहे, पण तिथंही जाणं तितकंच गरजेचं असतं. त्यामुळं आम्ही कोकटनूरचं देवीचं दर्शन झाल्यावर इकडे आम्ही आलो आहोत या मरगुबाईच्या मंदिराकडे. छोटंसंच मंदिर आहे तिथे, तिथेही दर्शन घेतलेलं आहे आम्ही. या माझ्या सासूबाई. हे बघा, हे असं मंदिर आहे छोटंसं तेवढंच. आतमध्ये मेन देवीचंही मी फोटो काढलेला आहे बघा, मेन मूळ देवी. तिथेही आम्ही फोटो काढायचा चान्स सोडलेला नाहीच आहे. <laughs> छान छान असे फोटोशूट केलेले आहेत, पाहू शकताय तुम्ही. हे सगळेजण आम्ही बसलो होतो निवांत, त्यावेळी फोटो काढलेले फोटो आहेत हे. पोरी अक्षरशः वैतागल्या होत्या माझ्या प्रवासाने, गाडीत बसून त्यांना खूप कंटाळा आलेला होता, अक्षरशः खूप बोर झाल्या होत्या त्या. हे पहा, अशा तऱ्हेने मस्त असं फोटोशूट, छान छान व्हिडिओ बनवत आमचं देवदर्शन सुंदर रीतीने पार पडलेलं आहे. बघू शकताय तुम्ही, मस्त असं झालेलं आहे सगळं काही प्रवास वगैरे आमचा. व्हिडिओ बघितल्यावर thank you so much everyone, once again thank you.